नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर सध्या आलेला आहे गोव्यामध्ये आणि आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की गोव्यामध्ये आलेलं आहे मावशीकडे. तर इकडून आता जाणार आहोत फिरायला, मावशीच्या गाडीतून जाणार आहोत म्हणून मी इकडे गोव्याला आलो. तर आता निघालेलो आहे आम्ही पुण्याला जाण्यासाठी, त्या साईडला पुन्हा इकडून तिकडे. तर गाडीतून जायचं होतं म्हणून मी इकडे आलो. तर कुठे जाणार आहे, काय जाणार आहे तुम्हाला समजेलच आजच्या ब्लॉगमध्ये. तर आत्ता सकाळचे वाजलेत 3 वाजायला आलेत आणि आम्ही निघालो. दाखवतो, गाड्याला तर वाजले 3 आणि आम्ही आता निघणार आहोत. 3 वाजायला 2:45 झालेत. कालोखातून निघालेलो आहे आम्ही सकाळ सकाळी.
काय केला? एक पार्किंग एवढं बांधलं.
रत्नागिरी 187 किलोमीटर. इथून सिंधुदुर्ग चालवतोय.
महाराष्ट्र लागला.
हा. गोवा बॉर्डर क्रॉस केलेलं आहे, महाराष्ट्रात पुन्हा प्रवेश केलेला आहे. मगाशी LED light व्हाईटवाल्या होत्या, आता येल्लो लाईट आहेत. 16वाले बल्ब आहेत आता. पुढे बघा कोण आहे, भूत आहे भूत. जादू कसा दिसतोय बघा तो. हा वरच्यावर. दोघेच नाही, दोघेच नाही. आकाशाचा रंग बघा कसला आला, एक नंबर.
काय व्ह्यू दिसतोय बघा समोरचा, एक नंबर वाटतंय, भारी. तिकडे पण जबरदस्त वाटतंय, दाखवतो तुम्हाला. जरा थांबले तो तोंडावर पाणी बिणी मारलेलं आहे मस्त की. तर चला आता चला जेजुरीला जाऊ. जो समोर घाट दिसतोय तो चढत जायचा इकडून आपल्याला. संपूर्ण डोंगर घाटावरती तिकडं अनुस्कारा घाट, तर तिकडे वरती गाडी आहेत, तुम्हाला दिसणार नाही कॅमेऱ्यात. संपूर्ण घाट चढून वर जायचं आहे. कसला आहे बघा डोंगर पूर्ण. इथून बॉर्डर आहे, अनुस्कार घाट. अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट असं आहे काहीतरी. समोर जबरदस्त वाटतंय, एक नंबर वाटतंय घाट पूर्ण. अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट. आणि त्या घाटाच्या वरती बघा ढग बघा कसे गोल गोल झाले बघा, झूम करून दाखवतो. बरोबर त्याच्या वरतीच एकदम गोल गोल झाले ढग, भारी वाटतंय. संपूर्ण हा डोंगर तो घाट पूर्ण चढून जायचा इकडून इकडनं असा कुठून कुठून रस्ता आहे बघा, पूर्ण अख्खा वरती जायचं. तिकडे ते टोक दिसतंय ना वरती, त्या टोकाच्या वर जायचं आहे, तेव्हा जाणार आपण घाटावरती. समोरचा व्ह्यू बघा काय वाटतंय हा, एक नंबर वाटतंय वरतून इकडून. नंतर आम्ही जाणार मलकापुरात प्रवेश करणार हा घाट चढून झाल्याच्या नंतर.
जबरदस्त काय खाली वाटतोय व्ह्यू, एक नंबर वरतून बघायला. हवा पण जोरदार सुटले. काय वाटतंय, भारी वाटतंय. वरती बघा, वरती पूर्ण डोंगर आहे आणि खालचा व्ह्यू एक नंबर वाटतोय, जबरदस्त. कसं दिसत. आपण आलो तिकडून, आलो खालून, त्या तिकडून तिकडून, हा इकडून आलो. हा मलकापूर 34 आहे, कोकरूड कोल्हापूर 61, सांगली 107. घाट संपून आता वरती आलेला आहे, घाटावरती आलेला आहे आम्ही. आणि घाटावरती येऊन आता पुढे पुढचा प्रवास चालू झाला आहे आमचा. इथून आपल्याला जायचंय जेजुरीला, जेजुरीला म्हणून सगळे येल्लो फेल्लो घालून आलेलं आहे. चला जेजुरीला जाऊ. काकाचा फक्त व्हाईट आहे, बाकी सगळे आम्ही येल्लो आहे. वरती इकडे आलेला आहे आणि आता जरा नाश्ता करायचा आहे, घरातून बनवूनच आणलेला आहे. तर आता नाश्ता करायचा इथे थांबलेला आहे. इकडे रोड आहे, इकडे रोडच्या बाजूला इकडे थांबलेला आहे. तर इथे नाश्ता करूया. आणि तिकडे वरती मोर ओरडतोय, आवाज आला होता ना, शांत राहिला पुढे. वनभोजन, या वनभोजन करायला आमचे
खाली उडतं जा.
आम्ही आलेलो इकडे वनभोजन करायला, एवढ्या लांब गोव्यातून इकडे वनभोजनासाठी आलेलो आहे. ब्रेड आहेत आणि सोळ्याची भाजी, सोळे चणे. तर या खायला मस्त आहे की खाऊया आता, भूक पण लागले, खाऊया. दिंडी चाललंय कुठेतरी. लालपरी आले, घाटावरची लालपरी. आणि आम्ही आत्ता आलेलो आहे मंगळवार पेठ. मंगळवार पेठ आहे, मलकापूर मंगळवार पेठ आहे बघा, उलट दिसतंय. मलकापूर पेठेत आलोय आता आम्ही. पवन चक्की आहे तिकडं.
ते या बाजारपेठेत थांबलोय मलकापूरच्या इथे कॉफी घेण्यासाठी. कॉफी घेण्यासाठी थांबलो जायचं. कॉफी आलेली आहे आपली, तर पिऊया आता. तर बोगद्यात आले आता गाडी. हा, बोगद्यातून चाललेलं आहे. कसला खतरनाक आहे बघा बोगदा. संपेल पुढे गेल्यावर लगेच. ब्रिजचं काम चालू आहे इकडे. एवढा मोठा ब्रिज आहे बघा. तिकडून रेल्वेसाठी तयार करत असेल कदाचित, गाड्यांसाठी आहे, येण्या जाणारे असेल बरोबर. डॅम केवढा आहे मोठा बघा. वीर डॅम आहे, वीर डॅम एक नंबर, खूप खूप मोठा आहे, जबरदस्त आहे आतमध्ये. एवढा मोठा आहे इकडून असा पूर्ण. तिथे पगार होडी ठेवलेली आहे होडकं. डॅम मध्ये मच्छी मारायला मजा येईल, मोठे मोठे मासे असतील भारी मध्ये. हा, हे टाकलेलं आहे बघ, जाळी टाकलेली आहे, मच्छीची जाळी टाकलेली आहे. तर आलेला आहे आम्ही गडाजवळ आलेला आहे आणि गड दाखवतो तुम्हाला वरती. तो बघा इथून दिसतोय, वरती आहे तिकडे, वरती जायचंय आपल्याला खाली गाडी लावून चालत. जेजुरीला, जेजुरीला गडाच्या पायथ्याशी जिथं वारकरी थीम दाखवलेली आहे बघा, अशा पद्धतीने वारकरी नृत्य म्हणजे ते करतात. मी बघितली होती, व्हिडिओ बघितले मी, भारी असतं ते. पायथ्यापासून सुरुवात केलेली आहे आता वरती चढायला. चला चालायचं आता वर अजून. आता ये तो बस सुरुवात आहे.
संध्याकाळी वाजलेत 3:45 झालेत ना, 3:45, आणि आम्ही सुरुवात केलेली आहे गडावरती जाण्यासाठी. पायऱ्या चढायला सुरुवात. चला चालतोय चालतोय वर चालत चाललेला आहे. आम्ही दोघं पुढं आहे, पाठी काय कुठं आहे जमले. एवढा काही जास्त लांब नाही, त्यांना कधी सवय नाही गोव्याच्या माणसांना, म्हणून म्हणून दमायला होते ना. वरतून माणसं बघा किती येतात, खाली जातात. जेवढी वर जातात तेवढीच खाली येतात आहेत. हा उभा आहे इथं, एकदम असा उभा चढ आहे ना इथे. इकडे जेजुरीगड आजपर्यंत व्हिडिओमध्ये बघितला होता, आता प्रत्यक्षात बघतोय, जवळून अनुभवतोय, भारी वाटतंय. आतमध्ये अजून जायचं आहे आम्हाला इथून आतमध्ये, तिथे जरा शूट करण्यात आलं. आणि खालचा व्ह्यू बघा खाली, ही सिटी आहे पूर्ण जेजुरी, सगळी जेजुरी सिटी आहे इकडची ही. आणि ते पाणी डॅम सारखं करून ठेवलेलं आहे, ते साठवून ठेवलेलं आहे पाणी. तलाव आहे मोठा, आता सध्या पाणी कमी आहे. पूर्ण उभ्या पायऱ्या आहेत सगळ्या, संपूर्ण पायऱ्या उभ्या आहेत. सावकाश गेल्या कुठे ती. तर आता दर्शन वगैरे घेऊन सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय. चला
जय मल्हार.
येलकट येलकट, जय मल्हार. आता कुठे जाऊया?
Now to Pune city.
हा चला. खरंच आज भारी वाटलं दर्शन घेतलेलं. आतमध्ये शूट करायला अलाउड नव्हता, त्यामुळे शूट नाही करू शकलेलो आतमध्ये. तर भारी, आजपर्यंत व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आज प्रत्यक्षात हे मंदिर बघितलं, इथला अनुभवला मी. काय माहोल आहे, एक नंबर वाटतं. इतका लांब आलेलो होतो आम्ही. आता दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे पुणे चाकण, है ना, पुणे चाकण या ठिकाणी. तर आमचा मामा आहे, तर मामाकडे जाणार आहोत आता, चाललो आहोत. रात्री तिथेच आपल्याला राहायचं आहे. आम्ही आता इकडे जवळपास आलेलो आहे, पुढे पुढे चाललेलं आहे. 3 मिनिटावरती दाखवते, 3 मिनिटावरती इथेच कुठेतरी आहे बिल्डिंग. तर आता आम्ही मामाकडे आलेलो आहे आणि हा आमचा मामा आणि
मामाचा पोरगा सारखा बघ.
मामाचा मुलगा समर्थ, ही मामी आणि तन्वी.
मामाची पोरगी.
हा मामाची पोरगी तन्वी. हा बस. तर आता चहा पितोय आम्ही. कोरी चहा पिण्याची वेगळीच मजा आहे. फिरत फिरत दिवसभर इकडे आलेला आहे.
तो एक काहीतरी क्वेश्चन चुकलो ना.
<laughs> मित्रांनो, आता पुण्यामध्ये आलेलो तुम्ही बघितलात आणि आत्ताच भाऊबीज वगैरे सगळं काय झालं आणि आत्ता जेवलेलं आहे आणि मस्तपैकी रात्र झालेलं आहे. आजसुद्धा पुण्यात आहे, उद्याचा दिवससुद्धा पुण्यात असणार आहे मी. तर अशा रीतीने आज म्हणजे फिरायचा प्लॅन बेत केलेला होता, अचानक भयानक ठरला खरं तर. म्हणजे पण अचानक मला जायचं होतं ॲक्च्युली मुंबईत, पण कॉल आल्यामुळे मी इकडे आलो. असा सगळा प्लॅन अचानक भयानक भयानक ठरला आणि आम्ही इकडे मामाकडे आलेलो होतो. मामा पण खूप दिवस या या करत होता, परंतु आज तो योग आला आहे आणि पुण्याला आज त्याच्या घरी आम्ही आलेलो आहे. तर पुढचे सुद्धा ब्लॉग कुठे जाईन काय जाईन याचंच असेल तर ब्लॉग सगळे कंटिन्यू बघत राहा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.